महाराष्ट्रात दिवाळीचा उत्सव शिगेला पोचला आहे. त्यातच आता सणासुदीच्या दिवसात हवामानात बदल होताना दिसत आहेत. पुढील तीन दिवस पाऊस होईल अशी शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रातील स्थानिक हवामान स्थितीमुळे ऐन दिवाळीत अनेक ठिकाणी धुवाधार पाऊस कोसळेल असा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला, ज्यामुळे नागरिकांना छत्री, रेनकोट सोबत ठेवावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. सणासुदीच्या दिवसात अनेक भागात ढगांची गर्दी काही दिवसापासून वातावरणात ऑक्टोबर हीट जाणवत होती, तर रात्रीच्या वेळी हलका गारवा अनुभवता येत होता. मात्र गेल्या चोवीस तासात अचानक झालेल्या हवामान बदलामुळे दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण किनारपट्टीच्या अनेक भागात ढगांची गर्दी दिसत आहे. तसेच अनेक शहर आणि परिसरासह राज्यातील काही भागात जोरदार सरी कोसळल्या आहेत. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार सव्वीस ऑक्टोबरपर्यंत राज्यात पावसाळी वातावरण कायम राहण्याची शक्यता. या स्थितीमुळे ऐन दिवाळीत सण साजरा करताना नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. हवामान खात्याने पुढील तीन दिवसांसाठी तेवीस ते पंचवीस ऑक्टोबर रोजी हवामानात मोठा बदल होणार असल्याचा अंदाज वर्तवला आहे. या काळात राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.